मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये सहा पाटी आणि एक शेळी विक्रीसाठी आहे साई गोट फार्ममध्ये. पहा, सुरुवातीला या पाच पाठी पहा, अजून एक पाट आणि शेळी पुढे पाहूया. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी, रुंदी, body structure, punch face, length, height सर्व काही एकदम टॉपमध्ये. या पाच पाटी आहेत तीन ते साडेचार महिन्याच्या, वजन सरासरी तीस ते पस्तीस किलोपर्यंत, कानाची लांबी तेरा चौदा पंधरा इंच. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये तीन ते साडेचार महिन्याच्या या पाच पाटी आहेत. सरासरी वजन तीस ते पस्तीस किलो, कानाची लांबी तेरा चौदा पंधरा इंच. आणि यानंतर ही पहा शेळी, ही शेळी आहे चार दातावर, उंची छत्तीस इंच, कानाची लांबी चौदा इंच आहे आणि सोबत दोन महिन्याची एक पाट आहे तिची. पाटीची पण क्वालिटी पहा, टॉप क्वालिटी बीटल. आणि शेळी परत वीस दिवस गाप गेलेली आहे. आणि यानंतर ही पहा, ही एक पाट, हे पाटीने दोन दात लावलेले आहेत, उंची छत्तीस इंच, कानाची लांबी चौदा इंच, पहिल्या वेताला दोन महिने गाभण आहे. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. साई गोट फार्म, सरफराजपूर, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस नव्वद ब्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. टॉप क्वालिटी बीटल, सहा पाटी आणि एक शेळी आहे. धन्यवाद.